Hello friends, this is Ranjit and welcome to i Vidyalaya. विषयाच्या नावावरूनच असं समजते की आपण हा व्हिडिओ का बनवतो आणि कशासाठी बनवत आहोत. या व्हिडिओ बनवण्याचा हेतू असा की बऱ्याच विद्यार्थ्यांना अजूनही M S T C E T काय आहे याबद्दल माहिती नाही, म्हणूनच हा विषय आपण घेऊन आला आहोत की M S T C E T म्हणजे काय असतं भाऊ. सिम्पल गोष्ट आहे, काही प्रश्न विद्यार्थ्यांच्या मनामध्ये पडले आहेत. उदाहरणार्थ जसे की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, M S T C E T म्हणजे काय असतं, हा प्रश्न सगळ्यात महत्त्वाचा आहे. त्यानंतर ही M S C E T कोण देणार आहे, कोण देऊ शकतं, M S C E T देण्यामागचा हेतू काय आहे, बरोबर आहे. पुन्हा कोण कोण एम एस सी ई टीचा अभ्यास करणार आहे, हा अभ्यास कशा पद्धतीने करावा याबद्दल माहिती पाहिजे. आणि M S C E T ही एक्झाम दिल्यानंतर विद्यार्थी कोणकोणत्या क्षेत्रामध्ये प्रवेश करू शकतो याबद्दल आपल्याला जाणून घ्यायचं आहे. येते ध्यानात? सो महत्त्वाची गोष्ट की ह्या सगळ्या गोष्टींनी विद्यार्थ्यांच्या मनामध्ये खूप सारे असे प्रश्न निर्माण केले आहेत. येते ध्यानात? मग ह्या प्रश्नाचा उलगडा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की ही जी एक्झाम आहे ती exam government of Maharashtra conduct करतं. ओके, आता ही जी एक्झाम आहे ही एक्झाम तुम्हाला ॲडमिशन्स प्रोव्हाइड करते कुठल्यासाठी, प्रोफेशनल कोर्सेससाठी, की जे कोर्सेस जे काय असतील तर एकतर इंजिनिअरिंग करिअरसाठी, मॅनेजमेंट करिअरसाठी, pharmacy related, agriculture, law, medical, AYUSH आणि फाईन आर्ट्स. ठीक आहे, अशा विविध क्षेत्रामध्ये ॲडमिशन्स घेण्यासाठी तुमची ही एक्झाम घेतली जाते. आता ही एक्झाम कोण कंडक्ट करतं, तर ही एक्झाम करते M S T C E T cell म्हणून, स्टेट कॉमन एंट्रन्स ही त्याची नाव आहे. ठीक आहे, सिम्पल महत्त्वाचा प्रश्न की ही एक्झाम कोण कोण देऊ शकतं, बरोबर आहे, म्हणजे कोण विद्यार्थी या एक्झामसाठी पात्र आहेत, बरोबर आहे. मग पात्र कोण कोण आहेत, तर सरळ गोष्ट की ज्या विद्यार्थी बारावीमध्ये पास आहेत, बरोबर आहे, काय आहेत, पास आहेत, बारावीमध्ये पास आहेत, किंवा जे पोरं अजून ॲपियर आहेत, समजतंय, जे मुलं मुली अजून ॲपियर आहेत असे विद्यार्थी, सर्व विद्यार्थी या M S T C E T देण्यासाठी पात्र आहेत.
बरं, एवढं असं जमतं आहे का? तर नाही. त्या विद्यार्थ्यांचं बारावीमध्ये P C M, P C B किंवा पी सी एम बी या तीन ग्रुपपैकी एक ग्रुप असणं आवश्यक आहे. येते ध्यानात? ज्या विद्यार्थ्यांनी ही पहिली अट पूर्ण केली आहे असे विद्यार्थी या एक्झामसाठी पात्र ठरतात. सगळ्यात महत्त्वाचा दुसरा प्रश्न की या एक्झाम दिल्यानंतर मी कोणकोणत्या क्षेत्रात जाऊ शकतो? परफेक्ट आहे. आता कोणकोणते क्षेत्र विद्यार्थ्यांसाठी खुले होतात यातून एक छोटासा आपण टेबल केला आहे. या टेबलच्या माध्यमातून आपण बघत आहोत. एकतर पहिला जो आपण सांगितलं होता तो मोठा टप्पा म्हणजे ज्याच्या जे विद्यार्थी पी सी एम बी हा विषय बारावीमध्ये घेतात, म्हणजे पी सी एम बी हे विद देणारे विद्यार्थी हे दोन्हीही एक्झामसाठी पा दोन्हीही ग्रुपसाठी पात्र ठरतात. बरोबर आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा ग्रुप जो आपण अभ्यास करणार आहोत तो आहे प पी सी एम. पण हा पी सी एम समजण्या अगोदर आपण पी सी बी समजून घेऊ. ठीक आहे. मग पी सी बी जे विद्या जे मुलं पी सी बी हा ग्रुप ठेवतात आणि हा ग्रुप ठेवून काय करतात, आपली एक्झाम कंडक्ट करतात, सी ई टी देतात, तर ते विद्यार्थी या सर्व क्षेत्रामध्ये प्रवेश घेऊ शकतात. येते त्यांना example B Pharmacy, D Pharmacy, B S C agriculture, hor horticulture, community science, biotechnology, agri business management, forestry आणि फिशरी सायन्स. ठीक आहे. एवढ्या सगळ्या क्षेत्रामध्ये ते प्रवेश घेऊ शकतात. दुसरी गोष्ट जे आपण पी सी एमबद्दल बोलत आहोत, सगळ्यात महत्त्वाचा ग्रुप राहतो पी सी एम. मी बरेच विद्यार्थ्यांना हे सजेस्ट करतो की मुलांनी आपल्या बारावीच्या क्षेत्रामध्ये असल्यावर की मॅथमॅटिक्स हा विषय कधीही सोडू नये. त्याच्या मागं कारण की हे कधीही आजपर्यंत विद्यार्थ्यांना सांगितलं जात नाही किंवा कोणीही सांगत नाही. जर बघायला गेलं यामध्ये जेवढे जेवढे मी रेड मार्किंग जेवढे केले आहेत हे सगळे मार्किंग हे सगळे पी सी बीवाल्यांसाठी आहेत. म्हणजेच याच्यावरून काय कळतं की जेवढे हे सर्व विषय जेवढे आहेत फक्त फिशरीज सायन्स सोडता सगळे पी सी एमवाल्यांसाठी सुद्धा आहेत. बरोबर आहे. म्हणजे पी सी एमवाले फार्मसी देऊ शकतात, डी फार्म होऊ शकतात, agriculture, forestry, community science, biotechnology, agri business management या सगळ्यांना ॲडमिशन घेऊ शकतात. मात्र पी सी बीवाले engineering, B Pharmacy, sorry B planning, ठीक आहे, पुन्हा ॲग्री इंजिनिअरिंग याला ॲडमिशन घेऊ शकत नाहीत. म्हणजे विद्यार्थ्यांना मॅथमॅटिक्स ठेवल्यावर यातले जवळपास सगळ्या ठिकाणी जाता येतं, पण बायो ठेवल्यानंतर विद्यार्थ्यांना हे क्षेत्रात जे मी सर्कल करतोय इथं जाता येत नाही. समजतंय? दुसरी गोष्ट, आणि ज्यांना फिशरी ठेवायचं आहे त्यांचा तर त्यांनी पी सी बी फक्त ठेवला तर चालेल, मात्र मॅथमॅटिक्सवाल्यांना फिशरीला ॲडमिशन घेता येत नाही हे ठळकपणे जाणवतं. या टेबलचा तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्यावा, जेणेकरून काय होईल की तुम्हाला भविष्यामध्ये कुठे कुठे ॲडमिशन्स घेऊ शकतात याबद्दल तुमच्या लक्षात येईल. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन, आता ही एक्झाम कशी असते याबद्दल आपण थोडीशी माहिती घेऊ, बरोबर आहे. आता ही एक्झाम देताना मुलांना दोन पेपर द्यावे लागतात, बरोबर आहे. पहिल्यांदा सगळ्यात महत्त्वाची ही जी एक्झाम आहे ही कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट आहे. म्हणजे याचा अर्थ विद्यार्थ्यांनी एका इन्स्टिट्यूटमध्ये जाऊन, म्हणजे गव्हर्नमेंट्सने जे अप्रूव्ह केलेलं आहे त्या इन्स्टिट्यूटमध्ये जाऊन कॉम्प्युटरवर ही टेस्ट द्यायची आहे, पेन पेपर टेस्ट नाही आहे, बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पी सी एम हा ग्रुप ठेवला आहे अशा विद्यार्थ्यांना दोन पेपर द्यायचे, पेपर वन पेपर टू, बरोबर आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांनी पी सी बी ग्रुप ठेवला आहे त्यांना कुठला द्यायचा आहे? पेपर टू पेपर थ्री. हे ध्यानात, पेपर टू पेपर थ्री. समजून येत आहे? सिम्पल गोष्ट आहे. पुढे जाऊ आपण, पुढे बघू काय काय द्यायचं कुठले. ठीक आहे. सो ज्या विद्यार्थ्यांनी पी सी एम हा ग्रुप ठेवला आहे, काय ठेवला आहे? पी सी एम हा ग्रुप ठेवला आहे, त्यांना जो पेपर येईल, जो सी बी टी पेपर येईल, कॉम्प्युटर बेस्ड पेपर येईल, सगळ्यात महत्त्वाचा तो एम सी क्यू पेपर असेल, ज्याच्यामध्ये चार ऑप्शन्स राहणार आहेत, बरोबर आहे. त्यामध्ये फिजिक्स केमिस्ट्री हा एक मार्काला विचारला जाईल आणि मॅथमॅटिक्स हा विषय आहे तो किती मार्काला असेल? दोन मार्काचा. म्हणजे काय, प्रत्येक जो एक प्रश्न जो असणार आहे तो पी फिजिक्स आणि केमिस्ट्रीसाठी एक क्वेश्चन एक मार्कासाठी आणि मॅथमॅटिक्सचा एक क्वेश्चन्स हा दोन मार्कासाठी असेल. एकूण या एक्झामला पी सी एम ग्रुपबद्दल बोलते खास करून मी, एकशे ऐंशी मिनटं असतील तुम्हाला दिले जातील. म्हणजे एकशे ऐंशी मिनटं म्हणजे तीन तास, म्हणजे हा पेपर तुमचा तीन तासाचा पेपर आहे. यामध्ये दीडशे क्वेश्चन्स तुम्हाला विचारतात. कोणासाठी? अजून एकदा स्पष्टपणे लक्षात घ्या, पी सी एम ग्रुपसाठी दीडशे प्रश्न आहेत. का? कारण याचा महत्त्वाचं म्हणजे मॅथमॅटिक्सचा प्रत्येक प्रश्न हा दोन मार्काचा आहे, यामुळे येते. आता या एक्झामची डिफिकल्टी लेवल काय असेल? याची डिफिकल्टी लेवल आहे जी जे ई मेन्स जी डिफिकल्टी लेवल असेल कुठल्या विषयाची, मॅथमॅटिक्स, फिजिक्स, केमिस्ट्री, त्याच तेवढीच डिफिकल्टी लेवल तुमची सी ई टीमध्ये असणार आहे. कळतं आहे?
आता ह्या पेपरचे विभाजन दोन प्रकारे केले आहे. पहिल्या नव्वद मिनिटामध्ये तुम्हाला फिजिक्स आणि केमिस्ट्रीचा पेपर येईल आणि दुसऱ्या एक्क्याण्णव ते एकशे ऐंशी मिनिटामध्ये मॅथमॅटिक्सचा पेपर येईल. ठीक आहे. नव्वद मिनटं झाले की तो पेपर क्लोज होणार आणि पुढच्या एक्क्याण्णव्या मिनिटाला तुमचा मॅथमॅटिक्सचा पेपर स्टार्ट होणार. सिम्पल. थोडंसं पुढं जाऊ आणि पुढं बघू की बाबा आपल्याला पी सी बी ग्रुपवाल्या विद्यार्थ्यांसाठी काय आहे. मागं बोललो होतो तीच गोष्ट, ही जे एक्झाम असेल ती एम सी क्यू बेस असेल, चार ऑप्शन्स राहतील. ठीक आहे. इथं एक महत्त्वाची गोष्ट, जसं मॅथ्ससाठी मॅथ्समध्ये प्रत्येक प्रश्न हा दोन मार्काचा होता, इथं बायोलॉजीला प्रत्येक प्रश्न हा एक मार्काचा आहे. याच्यावरून समजून येते की तुम्हाला एकशे ऐंशी मिनटंच वेळ असून तुम्हाला बायोलॉजीच्या विद्यार्थ्यांना दोनशे प्रश्न सॉल्व करायचे आहेत. कळतंय? आणि या बायोलॉजीची किंवा याची जी डिफिकल्टी लेवल जी सांगण्यात येत आहे बायोलॉजीसाठी, ती नीट जो बायोलॉजी नीटमध्ये जो बायोलॉजीची डिफिकल्टी आहे तेवढ्याच डिफिकल्टी लेवलचे क्वेश्चन्स तुम्हाला सी ई टीमध्ये बघायला मिळणार आहेत. समजते? सेम एक्झाममध्ये दोन पेपर्स तुम्हाला द्यायचे आहेत. पहिला पेपर नव्वद मिनिटाचा, दुसरा पेपर नव्वद मिनिटाचा. नव्वद मिनिटामध्ये फिजिक्स आणि केमिस्ट्रीचे नव्वद पहिले मिनटं आणि दुसऱ्या नव्वद मिनिटामध्ये बायोलॉजी क्वेश्चन, म्हणजे पहिले. ठीक आहे. सो आपल्याला आता एम एच सी ई टीमध्ये येणाऱ्या क्वेश्चनचं वेटेज आणि हे एक्झामचा पॅटर्न आपल्याला अभ्यास करायचा आहे. एक्झॅक्टली प्रत्येक क्वेश्चन हा किती वेटेजचा आहे आणि पॅटर्न ऑफ एक्झामिनेशन काय आहे. सिम्पल, हा जो सिलेबस आहे तो सिलेबस कोणी ठरवला आहे तर महाराष्ट्राच्या State Council Education Research Training या डिपार्टमेंटने ठरवला आहे. त्या ठरवल्याप्रमाणे वीस टक्के अप्रॉक्सिमेटली सिलेबस हा अकरावीच्या पुस्तकातला असेल आणि उर्वरित ऐंशी टक्के जो सिलेबस आहे तो बारावीच्या पुस्तकातला असेल. ओके. आणि मग एक सांगायचं राहून गेलं की जो जी ही एक्झाम असणार आहे ही तुमची महत्त्वाचे म्हणजे नॉन निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम असणार आहे. म्हणजेच की कुठलाही प्रश्न तुमचा चुकला तर तुमचे मार्क हे कट केले जाणार नाहीत. म्हणजेच याचा वाव असा आहे की तुम्हाला पूर्ण पेपर सॉल्व करायचा आहे. पूर्ण म्हणजे किती, जर ज्या विद्यार्थ्यांचे ज्यांनी पी सी बी विषय आहे त्यांनी दोनशेच्या दोनशे क्वेश्चन अटेम्प्ट करणं आणि ज्यांचा पी सी एम आहे त्यांनी दीडशे क्वेश्चन्स अटेम्प्ट करणं गरजेचंच आहे. पूर्ण क्वेश्चन अटेम्प्ट करणं अपेक्षित आहे, बरोबर आहे. हे मुलांनी लक्षात घ्या. आता त्याची जी मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स किती विचारणार आहेत आणि प्रत्येकाचे किती मार्क्स आहेत ते आपण मागाशी डिस्कस केलं आहे. तरीही हा जो टेबल दिला आहे तो टेबल केअरफुली रीड करावा आणि तरच एक्झामला पुढे जावं. इथं ठरल्याप्रमाणे वीस टक्के हा अकरावीच्या बेसचा सिलेबस आहे आणि ऐंशी टक्के हा बारावीचा सिलेबस असल्यामुळे इथं तुम्हाला त्याचं एक्झॅक्टली वर्गीकरण करून दिलेलं आहे. म्हणजेच काय की पी सी एममध्ये मॅथमॅटिक्स प्रत्येक क्वेश्चन हा दोन मार्काचा असल्यामुळे पन्नास क्वेश्चन विचारले जाणार आहेत. ह्या पन्नासपैकी दहा क्वेश्चन्स हे अकरावीचे, चाळीस क्वेश्चन्स हे बारावीचे विचारले जाणार आहेत. पेपर दोन हा सर्वांनाच असल्यामुळे, जो पी सी बी आणि पी सी एमला असल्यामुळे याचे शंभर प्रश्न ॲप्रॉक्सिमेटली तुम्हाला विचारणार आहे. त्यासाठी नव्वद मिनटं वेळ आहे. आणि फिजिक्स आणि केमिस्ट्री हा शंभर मार्काचा पेपर असल्यामुळे पन्नास क्वेश्चन्स हे फिजिक्सचे, पन्नास क्वेश्चन्स हे केमिस्ट्रीचे असणार आहेत. त्यामुळेच त्यातले दहा दहा क्वेश्चन्स अकरावीच्या पुस्तकातले राहतील आणि चाळीस चाळीस प्रश्न हे बारावीच्या पुस्तकातले राहतील. असे एकूण शंभर प्रश्न तुम्हाला पेपरमध्ये प मिळणार आहेत. सिमिलरली पी सी बीवाल्यांसाठी बायो हा विषय असेल, यासाठी शंभर क्वेश्चन्स असतील, वीस क्वेश्चन हे अकरावीचे आणि ऐंशी क्वेश्चन्स हे बारावीचे राहणार आहेत. त्यासाठी तुम्हाला नव्वद मिनटं वेळ दिला आहे. हा टेबल केअरफुली रीड करा, वाचा, स्क्रीनशॉट मारून ठेवा, कारण हा तुम्हाला एक्झामच्या अगोदर देण्या अगोदर माहीत असणं गरजेचं आहे. आता ह्याचा सिलेबसबद्दल आपण थोडंसं डिस्कस करू, बरोबर आहे. एकतर आपल्याला कळून गेलं आहे की याचा पूर्ण सिलेबस हा तुमच्या अकरावीचं पुस्तक जे आहे आणि बारावीचं जे पुस्तक आहे याच्यावर आधारित आहे. म्हणजेच काय, जरी तुमचा ऐंशी टक्के सिलॅब वीस टक्के सिलेबस हा बारावीचा आहे, याचा अर्थ पूर्ण पुस्तक तुम्हाला नाही आहे, यातलं काहीतरी रिड्यूस केलेलं आहे. आणि बारावीचा ऐंशी टक्के सिलेबस आहे, मात्र हा ऐंशी टक्के सिलेबस हा तुमचा पूर्ण जे काय असेल पुस्तक असेल. बघा लक्षात घ्या की बारावीचा जो सिलेबस राहील तुमचा बारावीचा, ठीक आहे, हा बारावीचा सिलेबस हा तुमचा होल सिलेबस ऑफ ट्वेल्थ सांगितला आहे, पूर्ण सिलेबस आहे, ठीक आहे. म्हणजे फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी या विषयाचे सगळ्याचा सगळा आणि मॅथमॅटिक्स सगळ्याचे सगळं पुस्तक जे तुमचं आहे ते सगळं पुस्तक तुमचा सिलेबस असणार आहे. समजतंय? सिम्पल गोष्ट आहे. आणि मात्र अकरावीचा जो सिलेबस दिलेला आहे तो दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीसच्या रोजी जो गव्हर्मेंटने ठरवलेला जो सिलेबस आहे तोच आहे, ठीक आहे. पण त्यातले जे काही टॉपिक्स आहेत ते टॉपिक्स खाली मेन्शन केलेले आहेत. फिजिक्सचे हे टॉपिक्स दिलेले आहेत काही, त्याबद्दल बघा. केमिस्ट्री सिलेबस आहेत, फक्त हे अकरावीबद्दल आहे. ठीक आहे. मॅथमॅटिक्स सिलेबस, बायोलॉजी सिलेबस काळजीपूर्वक याचा स्क्रीनशॉट मार काढून ठेवा, उपयोगी पडेल. ठीक आहे. आणि this is syllabus basically. आता डायरेक्ट आपण थोडंसं पुढं जाऊ आणि एक्झामच्या पेपरबद्दल एक्झामबद्दल आपण थोडंसं करू. आता ही जी एक्झाम आहे ती तुमच्या दोन शिफ्टमध्ये एक्झाम होणार आहे, एक मॉर्निंग शिफ्टमध्ये आणि एक आफ्टरनून शिफ्टमध्ये. ठीक आहे. पी सी एम ग्रुपचे पण दोन शिफ्टमध्ये, नऊ ते बारा वाजता पेपर, एक पेपर मॉर्निंग शिफ्टवाला आणि दोन ते पाच हा आफ्टरनून शिफ्टमधला दुसरा paper. Similarly P C B ग्रुपवाल्यांसाठी पण तेच आहे, एक मॉर्निंग शिफ्ट एक आफ्टरनून शिफ्ट. म्हणजे एक्झामच्या दिवसामध्ये मुलांना काय होणार आहे की काही मुलांचा जो पेपर असेल तो मॉर्निंगमध्ये असेल, काही मुलांचा इव्हिनिंगमध्ये पेपर असेल, आफ्टरनून सेशनमध्ये पेपर असेल. याची त्यांनी काळजी घ्यावी आणि पेपरला जाताना योग्य आपला जो टाईम आहे त्या प्रॉपर टाईममध्येच दिलेल्यानुसार तुम्ही एक्झाममध्ये जावं. ते सगळे गोष्टी तुम्हाला जे तुमचा हॉल तिकीट येणार आहे या हॉल तिकीटवर सगळं मेन्शन केलेलं असेल. येतं लक्षात? तुम्हाला प्रॉपर गायडन्स केला जाईल हॉल तिकीटवर की बाबा तुम्ही कुठल्या पद्धतीने तुम्ही एक्झाम कंडक्ट करायची आहे. ठीक आहे, ठीक आहे. चला आज आज आपण इथेच थांबू. बघितल्याबद्दल धन्यवाद. असेच व्हिडिओ मी पुन्हा बनवेल. एक्झॅक्टली मॅथमॅटिक्सच्या सिलेबसवर मी व्हिडिओ बनवणार आहे. मॅथमॅटिक्सच्या मुलांनी कसा अभ्यास करावा, काय करावं याबद्दल प्रॉपर गायडन्स करणार आहे. प्रत्येक टॉपिक आणि सब्जेक्ट कशा पद्धतीने वाचावा याबद्दलही मी त्याच्याविषयी उल्लेख करणार आहे. ठीक आहे. दिलेला पा केलेला व्हिडिओ हा व्यवस्थित काळजीपूर्वक बघा, रिपीट बघा, पुन्हा बघा, कारण बऱ्याच गोष्टी महत्त्वाच्या सांगितल्या आहेत, त्या अंडरलाईन करा आणि एक्झामला जाण्यापूर्वी प्रत्येकाने हा व्हिडिओ पाहावा, आपल्या मित्रांना शेअर करावा, याची काळजी तुम्ही घ्यावी. धन्यवाद.